शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता हेक्टरी मदतीचे जे काही क्षेत्र आहे ते वाढवण्यात आलेले आहेत. तर भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना याचप्रमाणे आता दुप्पट इथं मिळणार आहे. तर किती हेक्टरीप्रमाणे इथं मिळणार आहे, त्याचप्रमाणे जर तुम्ही रब्बीचा असेल किंवा खरीपचा पीक विमा असेल, त्यानंतर जे काही तुमच्या पिकाची जर भरपाई पाहिजे असेल तुम्हाला, तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करून भरपाईची रक्कम आता मिळवता येणार आहे. तर बागायतीसाठी 10,000 रुपये कपात, जे की इथं बागायती क्षेत्रासाठी गत वर्ष 27,500 रुपये मदत देण्याची इथं देण्यात आली होती. यावर्षी जी मदत केवळ 17,000 ठेवण्यात आलेली आहे. यात हेक्टरी 10,000 रुपये जी काही कपात यामध्ये करण्यात आलेली आहे, जे की बागायत शेतकऱ्यांसाठी आहे. त्यानंतर बहुवर्षीय पिकासाठी जे काही हेक्टरी 36,000 रुपये इथं जे काही इथं मदत करण्यास शेतकऱ्यांना मिळणार होती, तर यावर्षी 22,500 रुपये मदत इथं जाहीर केलेली आहे. तर यामध्ये जे काही क्षेत्रामध्ये कमतरता करून व याची जी काही कपात आहे इथं करण्यात आलेली आहे. तर पहिले जे 36,000 रुपये बहुवर्षीय पिकासाठी मिळत होतं, तर यावर्षी 22,500 रुपयेची मदत इथं केलेली आहे. त्यानंतर 13,500 रुपयाची इथं कपात यामध्ये करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांची तक्रार त्याचप्रमाणे इथं अप्रूव्हल झालेली आहेत, तर इथं जे काही यामध्ये घट करण्यात आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांची तक्रार इथं अप्रूव्हल केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची जी काही रक्कम आहे ते त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम अधिक मिळालेली नसेल, तर अशाने ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमच्या भरपाईची जे काही मदत आहे, अर्थसहाय्य आहे ते मिळवू शकता. ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायचे सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. Thank you.